हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का जेवण तुमचं? आमचं तर जेवण नाही झालं, करायचंय आम्हाला. बसली होती मी, तुमचं दाजी इकडे झोपले ते हो का. कामावरनं आले ते पावसानं भिजून, कारण की पावसाचा दिवस भावा बहिणींना पाऊस आताशी कमी झालाय बरं का. पाऊस सारखं कंटिन्यू चालूच आहे. आता पावसाचा दिवस आहे म्हणल्यानंतर ना पाऊस तर येणारच आहे, त्यात काय वादविवाद नाहीच, बरोबर आहे का नाही? काय करायचं, जेवायचं नाही तुम्हाला? होय मग
जेवायचं कारण
ड्रॉप सोडलाय, कसला ड्रॉप सोडलाय बघू, काय होतंय कानाला बघू तर काय होतंय काना? माझं बी असं फणकरा मारल्यासारखं होतंय का
ड्रॉप सोडायला.
कानाचा ड्रॉप आहे, ड्रॉप सोडून झोपलं ते तुमचं दाजी.
टिपा सोडायला.
मगाशी एक व्हिडिओ टाकला होता भावा बहिणीनं, आज आबा म्हणजे वडिलाचं हे होतं जेवण, ते केलं राजून आणि पिंकीनं त्यांचं कर्तव्य पार पाडलं. त्यात काय भावा बहिणींचं असं म्हणणं आहे की भरपूर काय असं म्हणणं असतं, तर ती कसं असतं माहिती आहे का, बोलायला गेल्यानंतर उगाच एकमेकाच्या मनात वाईट निर्माण गोष्टी होत्यात, बरोबर आहे का नाही? आपल्याला काही वादविवाद करायचं नाही, पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते मी. पण असू द्या, आता कसं आहे माहिती आहे का, जे मागल्या गोष्टी काय होऊन गेलेल्या आहेत का नाही, पुढं बी हीच चालू आहे असं काही नसतं. ती होऊन गेलेल्या गोष्टी असतात काय आपल्या लाईफमध्ये, आणि तीच सारख्या सारख्या काढायचं म्हणलं त्याला काहीच अर्थ नसतो. असतो का काय अर्थ? काहीच अर्थ नसतो. झालेल्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे तीन बऱ्या तीच काढायचं आणि त्याच्यावरती बोलायचं म्हणल्यानंतर ना काय त्याला हेच नाही. आज गुपून येणे घातली हो का, लय केस गेले ते माझे, लय म्हणजे लय हिकड हिकड असं टक्कल पडल्यासारखं व्हायला लागलेलं आहे. त्याला म्हणलं आज गुपून येणेच घालावे, आणि अशी नुसतीच चरबाट झार केस झाले ती, चरबाट झार. मऊ केस करायसाठी काय लावावं लागेल मला सांगा बरं बहिणींना. तुम्ही म्हणजे डोक्याला काय, आता मी तुम्हाला सांगते, केश किंग तेल आहे ना, केश किंग तेल मी वापरत होती साधारणपणे त्याला 2-2.5 वर्ष झालं. चांगला मला रिझल्ट आला बरं का त्याचा केश किंग तेलाचा. माझी केस पण इतकी बघा तुम्ही माझं पहिलं आहेत का नाही पहिल्या व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये बघा माझी केस कशी आहेत ती, एकदम अशी दाट केस झाली होती आणि अजिबात अशी गळत केस नव्हती माझी, आणि अशी मऊ सुटसुटीत होती. आणि आमच्या इथलं पाणी आहे ना, आमच्या इथल्या म्हणजे हापशाचं पाणी आहे आम्हाला, आमच्या इथल्या हापशाचं पाणी आहे का ना, एकदम असं केस हे जर धुतले ना एकदम अशी मऊ सुटसुटीत केस होते ती. पण आता होय ना तेच काय झालंय, नुसतं असं चिकट चिकट केस झाले ती, काय त्या केसाला करावं काय कळा नाहीच. आणि ते काय झालं, केस कापली होती फॅशन ती कशाची आली फॅशन तुम्हाला सांगते ती ही केसाचं शेंड हे असं कापल्यानंतर नाही होतं ना, केस वाढतात म्हणतात. केस कापले लोक परत एवढी अशी वाढले ती. त्याला झालं चांगलं वर्षभर झालं वाढले ते, तर हे असे झाले ते नुसते झिपोरड्या. केस वाढा नाही नाहीतर लय दाट झार माझे केस होते नुसते कसली. आणि गळत्यात पण लय केस. तर केसासाठी काय करावं लागेल मला सांगा नक्कीच तुम्ही. परत केश किंग तेल वापरत होते ना त्यावेळेस मला चांगला रिझल्ट आला होता. परत 2 वर्ष झालं मी बंद केलं आहे ती, म्हणजे तेल वापरत नाही मी. महाग पण झाली किती, 100 रुपयाला बाटली होती ना तेव्हापासून मी लावत होती. परत झाली तुम्हाला सांगते 110 रुपयाला. आणि आता मी आणली केश किंग तेलाची बाटली वापरायला, डायरेक्ट 185 का 200 रुपयालाच काहीतरी आहे. म्हणजे डायरेक्ट 200 रुपयालाच, म्हणजे 2 वर्षात एवढा फरक झाला, एवढी महागाई झाली की ती बाटली डायरेक्टली 200 रुपयाला झाली. तरी पण मी आणलेले आहे लावायला, त्याला 1-2 वेळेसच लावले, कारण की माझे केसच लय जायला लागले ते. तर म्हणलं चला आज गुपून येणेच घालावे, काय करायचं. तर चला तुम्ही काय आजचा बेत बनवलेला आहे सांगा. मी तर बनवलेलं आहे मस्तपैकी असं. सकाळी मी केलं होतं तुमच्या दाजीच्या डब्याला केली ती वालाची शेंग, आणि वालाची शेंग पावशेरच होती त्यामुळे त्यांनी खाऊन डब्याला भरून नेली होती, मग थोडीशी शिल्लक राहिली होती. मग काय केलं मी, बेसन पोळी बनवली होती. ते पण मला काही जेवण करूच वाटलं नव्हतं म्हणून मी काही जेवण केलेलंच नाही. मग बेसन पोळी वालाची शेंग होती. मग आता बनवलेलं आहे मी मस्तपैकी असं वरण भात. आणि तुमच्या दाजींना काय आणलं आहे, त्यांच्या आईकडं सोयाबीनचं कालवण आणलेलं आहे, आहे ना, सोयाबीन आणले सोयाबीन. तर तुम्हाला सांगते, बसली होती मी, त्या पावसामुळं काय मोबाईलला रेंज नसती माझ्या, रेंज नसल्यामुळं काय होतं, मला फोन पूनम ताईचा आणि माझा फोन चालूच असतो बरं का. म्हणजे ती मला फोन करत असते, मी तिला फोन करत असते. आम्ही एकमेकीला म्हणजे आपलं काय दुःख सुख असेल ते आम्ही एकमेकीला सांगतो, बोलतो. ती तिचं काम करत असते मला बोलत बोलत मशीनवरती, मग तिला बोलत राहते, तेवढंच आपलं मन मोकळं भावा बहिणींना. आज आधीच तर तुम्हाला सांगते, ती तिच्या टेन्शनमध्ये आहे. टेन्शनमध्ये असं नाही की <laughs> टेन्शन मला बी आहे, टेन्शन तिला पण आहे, पण आता ते टेन्शन दूर करायचं. टेन्शन जर घेऊन बसलं तर आपल्या शरीरावरती त्या गोष्टीचा परिणाम होतो. आणि तुम्हाला सांगते, मी तर आत्ताच दुखण्यातून उठलेले आहे. मी आत्ताच दुखण्यातून उठली हे पण तुम्हाला माहिती आहे. दुखणी पण मला अशी अशी आली होती अगवाया, सांगायला सोय नाही, कुठं हातपायच वाकडं हो तरी पण मग तुम्हाला सांगते माझ्या हातामध्ये आहे ना अशा तुम्हाला सांगते हो बाबा, हे दिसतात का दोन असं काळं, म्हणजे असे बारक्या बारक्या अशा फुटकुळ्या येते ते.
आता तळव्यात पण अशा फुटकुळ्या येतात. आणि जी तुम्हाला सांगते आग आग जी होती माझ्या पूर्ण म्हणजे शरीरातच, काय सांगता सोय नाही. तर ते मला एकदा त्वचेच्या दवाखान्यात जायचं आहे, त्वचेच्या दवाखान्यात जाऊन आहे का नाही एक वेळेस दाखवायचं. त्यात तुम्हाला सांगते अशीच बसली होती स्वयंपाक करून, वरणाला फोडणी दिली आणि बसल्याच वरण भातच बनवलेला आहे मी. सकाळची चपाती, बेसन पोळी, वालाची शेंग आहे. तर तुमच्या दाजीनं आणल्या ते सोयाबीनचं कालवण आहे. सोयाबीन काय मी खात नाही, मला काय नाही आवडत सोयाबीन, मी अजूनपर्यंत खाल्लंच नाही ते सोयाबीन कसं लागतं कसं नाही ते मला बघूनच अजिबात खाऊ वाटत नाही. तर बसले होते तर त्यात आला मला पुनम ताईचा फोन. पुनम ताईचा फोन आल्यानंतर न तिचं आधीच एक एक तुम्हाला सांगते, आता घर परपंच चालवायचं म्हणजे काय सुखाचं काम नाही हो. परपंच चालवायचं मध्ये जी परपंच चालवत आहे त्यांनाच माहिती आहे, जी परपंच चालवत आहे त्यांनाच माहिती आहे की किती कस्ता काढावी लागते आणि किती कस्तावा काढावा लागत नाही. आणि तुम्हाला सांगते एकदम एवढी काटकसर करून तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी हे कराव्या लागतात ना, काय सांगायचं आहे तुम्हाला. त्यात तुम्हाला सांगते चालले म्हणजे तिचा मला फोन आला आणि फोन आला काय म्हणली म्हणली बसली. मी म्हणले की अजून एक टेन्शन वाढलं डोक्याला. म्हणलं का गं काय झालं म्हणलं तुला आता. तर म्हणलं की कशाला टेन्शन घेते. तर म्हणली की अगं म्हणले गॅसची टाकी संपली. अरे देवा म्हणलं आता कसं गं. तर त्यात तुम्हाला सांगते मशीनचं काम चाललंय, तिनं 10-15 ब्लाऊज शिवले तर, कारण की अर्जंट ब्लाऊज शिवायचे आहेत ना, द्यायचेत ना तिला, त्यांचे शेजारचं ब्लाऊज शिवाय आलेलं तिला द्यायचे ते. मग म्हणली 10-12 म्हणली ब्लाऊज शिवले तर मी म्हणलं होय. म्हणलं एवढं पण नको हे घेऊन नाही तर म्हणलं ही तिचं दुखतं ना, म्हणलं एकदा दुखायला लागलं परत म्हणलं अजून दुखणं दुखणं करत म्हणलं पडशील. आणि त्यात मग पिया आली. पियाला मग आता आई ही करते म्हणल्यावर, आई चार पैसे कमवायचं काम करते म्हणल्यानंतर ना लेकरं मदत करू लागणारच. मग तुम्हाला सांगते पिया स्वयंपाक करत होती तर त्यात संपला गॅस. गॅस संपल्यानंतर ना असल्या पाऊस तर पडतोय, पावसामध्ये लेकराला तुम्हाला सांगते चुलीवर जावं लागलं. त्यात तुम्हाला सांगते सरपान काटून बी नाही त्यांचे, म्हणजे तिथं सरपान आहे पण असं पडलेलं नसेल. तीच बसली माझ्यापाशी अजून तिला म्हणजे टेन्शन, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं टेन्शन, ते टेन्शन दूर करायला बघते पण टेन्शन येतच राहतंय. म्हणले की आता मी म्हणलं की अगं एवढ्या एवढ्या गोष्टीचं टेन्शन घेणार म्हणलं कसं काय होणार म्हणलं तुझं. आता गॅसची टाकी भरून आणली म्हणल्यावर ते संपणारच आहे की ती थोडी राहून काय ते काय घर बांधून राहायला आली का आपल्यापाशी, नाहीच ना, ते संपायची ते संपणारच होती. आणि म्हणलं तुझ्याकडे पैसे. आणि त्यात तुम्हाला सांगते की एवढं पुरी ही सगळ्या खुश होत्या. ती तुम्हाला सांगते ती काय म्हणले की चला मी तुम्हाला आज हॉटेलमध्ये जेवायला नेते. तर पुरीला आज हॉटेलमध्ये जेवण करायला नेणार होते ती, कारण की कसं आहे आई बापापाशीच लेकरांची तुम्हाला सांगते हवस पूर्ण होत असते. भाऊ बहिणींना पुढं कसं भेटतंय आणि कसं नाही त्यांच्या लाईफमध्ये जे आहे त्यालाच माहिती कोणाचं नशीब कसं आहे आणि कसं नाही ते. मग जेवढे आईबाप आपल्या लेकरांसाठी करतील एवढंच मग ती पुरीला घेऊन चालली, हॉटेलमध्ये घेऊन चालली होती. मग परत ती ब्लाऊज शिवत बसली आणि पिया लागले स्वयंपाक करायला. स्वयंपाक करायला लागले, तुम्हाला सांगते गॅसच संपला. तर ती म्हणली की एक एक खर्च म्हणली मी कमी करायला बघते, खर्चात खर्चच वाढतोय, काय करू काय नाही, माझं डोकं बंद पडलंय म्हणले, काम करून तर लागाय मी मरायला, ब्लाऊज शिवते, परत 4-2 व्हिडिओ पण बनवत असते भावा बहिणीनं सोशल मीडियावरती, जे काय असेल ते आपल्या चार पैशाचं साधन. हो का अशी खाज खाज उठते पायाची नुसती माझ्या, नुसतं खाजू वाटते मला पाय माझं सारखं. तिला म्हणलं नको काय टेन्शन घेऊ, उठा जेवायला. तर त्याला आज काय बेत बनवलेलं तुम्हाला दाखवते मी. इकडच्या घरात एकीकडला बल्ब चालू केलं तर एकीकडला बंद करावं लागतं, कारण की आमच्याकडे लाईट बिल आहे हो, लाईट बिल असतं आमच्याकडे भरपूर. तर आधी देवाला नैवेद्य हे दाखवून घेतलं ते कोणतीकडं मी आज वरण भाती केलं होतं, तर मस्तपैकी असं देवाला नैवेद्य दाखवून घेतला. ते कोणी सकाळी बेसन पोळी परत चपाती केली होती, हे बनवलेलं आहे मस्तपैकी असं वरण. मी आज वरण भातच केलेलं आहे. आणि हे आणलेलं आहे तुमच्या दाजीनं सोयाबीनचं कालवण. सोयाबीनचा भात आणि करतात बायाला. आणि हे बनवलेलं आहे मी भात. तर असा माझा बेत आहे आजचा, दिखता है क्या तुमचा काय बेत आहे ही पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जी मला वाईट बोलतात त्यांचा बी आदर, जे मला चांगलं बोलतात त्यांचा बी आदर, जे मला आदर देऊन चांगले कमेंट करतात त्यांचा बी आदर राहील. आणि जे मला असं काय काय सवय असते म्हणजे एखाद्याला वाईट कसं ठरवायचं, एखाद्या व्यक्तीचं चांगलं बोलत असेल त्याला वाईट कसं ठरवायचं, ते काय यांना असते सवय, सवयीचा परिणाम असतो ते नसतो जात <laughs> आहे का नाही. असंच काही गोष्टी असतात. आता सोशल मीडियावरचं जे आपलं काम आहे आपण काम करतच राहणार भावा बहिणींना. कसं आहे आपल्याला पर्याय नाही हो, आपण काय खानदानी श्रीमंत लोक नाही, गरीब लोक आहेत माहिती आहे का. आणि गरीब लोकाला आहे ना काम कष्ट म्हणजे आता म्हणतात की तुम्हाला काम करायचं कुठलं माहिती, अरे काम व्हिडिओ बनवते म्हणजे ते एक माझं काम आहे, ती मी कामच करत राहते माझं. मग आता कुठं तुम्हाला सांगते खान्नी बान्नी केल्यानंतरच काम केलं असं नसतं. प्रत्येक माणूस आहे ना आपापल्या पद्धतीने जे ते काम आहे ना ते करत राहतं असतं. ते आपलं काम दिसतच नाही अनेक लोकांना, त्यात माझी तर काही चुकी नाही ना, बरोबर आहे ना. तर चला या तुम्ही पण वरण भात खायला, बेसन पोळी सोयाबीनचं कालवण, तिथं बेसन पोळी आहे, चपात्या इथं तुमच्या दाजीचं आहे, चपात्या इथं. आयो असं बसलेले मन बी तटते माझी. तुमच्या दाजीला आहे चपाती बेसन पोळी.
हाय. तसं तर मला बहिणींच्या कमेंट आल्या होत्या माझ्या की योगिता जास्त भात खाऊ नको, भाताने तब्येत वाढते. तर मी भात लय जास्त प्रमाणामध्ये कमी केलेला आहे. मी भात काय खात नाही, पण तब्येत वाढायची ते वाढतेच, तब्येत काय कमी व्हायला झाली माझी. काय ह्या तब्येतीला करावं? कापावं खसा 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 शरीर कापू का? सर्जरी करू का सर्जरी घरच्या घरीच? काय समजायला झालंय भावा बहिणींना. बरं असू दे, चला. आयो लय असं बी जमत नाही, मग असं लय ताटून बसते. चला मग सोयाबीन कुणाला आवडतंय? कुणा कुणाला आवडतंय सोयाबीन? मग आपल्याला तर नाही आवडत. मी कधी प्रयत्नच केला नाही ते खाण्याचं सोयाबीन. मस्त गरमागरम बेत बनवलेलं.